आणि आता आम्ही आलो आहे मामांच्या इकडच्या गावच्या मंदिरामध्ये आणि ते दाखवते मी तुम्हाला पुढे येऊन. श्री स्वयंभू रामेश्वर मंदिर हे इथे मंदिर आहे. आता इथून जाऊ आम्ही.
मी आम्हाला व्हिडिओ बनवणार आहे आता.
कोणता?
पहिला आम्ही बघून येतो ऍक्सिडेंट.
<laughs>
जाताना करूया, जाताना तिकडेच जायचंय आपल्याकडे. याच रोडनी आतमध्ये.
पाय नाही पडणार सर, पाया पडायला.
काय पाय पडायला? हा जातो ना, ते ऍक्सिडेंट बघायला आलो.
ते बघायला आलो होतो.
आणि ह्या ऍक्सिडेंटमुळे आमची कालची लाईट गेलेली. असं नाही आहे, नाही सॉरी, असं
मला वाटलं तर बघायला.
असं काही नाहीये.
नाहीच आहे, असं काहीच नाही आहे.
या
पाऊस
अरे फुल फास्ट मध्ये टाकलं डंपर.
ऍक्सिडेंटमुळे आमच्या घरातलं वातावरण टाईट झालेलं.
ते इनोवा,
ती इनोवा, इनोवाच आहे
<laughs>
अरे तो डंपर ना
ना ती?
हा इनोवा.
डंपर कुठे घातला? तो डंपर तिथे खाली घातलाय त्याने.
चांगलं झाले. आणि त्याची गाडी कुठे ती जी
ती बाजूला आहे ती पांढऱ्या कलरची.
त्याच्यामध्ये काय त्याला लागलं का?
त्याचा तोल गेला असेल.
ती एक, अरे ते हे बघ, हे असतं ना असं साईडवर खाली.
अरे हे इकडचे डंपर आहे ना वरचे.
ए चला मंदिरात चला.
चला चला आपण मंदिरात जायला आलो,
हे चला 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 चला.
हा,
ऍक्सिडेंट दाखवायला आलो, चला बघायला जाऊया बोलतो.
इनोवा तर बघितली.
आणि हे आहे श्री स्वयंभू रामेश्वर प्रसन्न म्हणजे मंदिर, रामेश्वराचं मंदिर आहे, ग्रामदैवत.
रामेश्वराचं मंदिर आहे, ग्रामदैवत ना.
हो
रामदेव.
ओवळे गावचे ग्रामदैवत श्री रामेश्वर.
घ्या,
सगळ्यांच्या गाडीवरती लिहिलं असतं.
Over to you.
Yes yes, over to me. चला, हँडओव्हर केला आहे. मला हँडओव्हर केला. ॲक्च्युली ना आमचं येताना थोडं चुकलं, आम्ही जे चढून उतरून आलो ना ते शूट करायचं राहून गेलं. हा झाड आहे जे आपण दसऱ्याला सोनं देतो ना, हे बघा किती सारं आहे यार. काढून घे आता घेतो, चुकवतं जरा असं. असं काहीतरी दिसतं बघा जेव्हा ते हिरवं असतं तर. ह्याला काय बोलतात ते नक्कीच सांगा, मला नाही खरं माहिती. आपण तर सोन्याचं पान म्हणतो. आणि अशी काही एंट्री आहे, असं काय मंदिर आहे, एकदम प्रॉपर कोकणातलं मंदिर, सुंदर आणि छान, प्रसन्न वाटतं. मी आतमध्ये जाऊन आलो आणि लगेच बाहेर आलो, मला कृतिकाला घ्यायला यायचं होतं. डायरेक्ट आतमध्ये जाऊन शूट करायला अलाउड असेल तर करीन, अलाउड असेलच तसं, नसेल तर थोडंसं दाखवेन, प्रयत्न करेन. चला मी तुम्हाला थोडं थोडं दाखवतो, म्हणजे फ्लॅश ऑन आहे ना, तुम्ही वाचून घ्या वाटल्यास. श्री सोमनाथ, सगळ्या 12 ज्योतिर्लिंगांची माहिती दिली आहे इकडे. माझं जर मराठी चुकलं तर प्लीज माफ करा. श्री मल्लिकार्जुन, बरोबर आहे ना?
बरोबर.
श्री महाकालेश्वर, इथे आहे श्री ओंकारेश्वर. पिंडी पण आहे वरती, पिंडी पण बनवलेली, जशी पिंडीचा आकार पण दिलाय. नंतर श्री वैद्यनाथ, नंतर इथे आहे श्री भीमाशंकर, नंतर आहे श्री गंगादेवी, नंतर आहे श्री रामेश्वरम. आणि जर तुम्हाला दिसलं तर इकडं बघा दिसेल ती पिंड, ही स्वयंभू पिंडी आहे. म्हणजे बाबांनी सांगितले कोणी बनवली नाही ती, तो स्वतःहून म्हणजे ही झाली आहे ना, प्रगट झाली म्हणजे जमिनीवरनं.
हो हां.
आणि जर माझं चुकलं असेल तर इकडचं कोण असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा, ठीक आहे. श्री गौरी देवी, हे देवीचं नाव पण आहे मध्ये मध्ये. आणि त्याच्यानंतर श्री नागेश्वर, बस एवढंच आहे. तुम्हाला तरी इथे पुढे आहोत, सॉरी पुढे आहे श्री विश्वनाथ, श्री त्र्यंबकेश्वर.
पुढे
आणि त्या साईडने येतो आणि परत दाखवतो तुम्हाला. जर बघायचं तर पिंडी पण इकडनं क्लिअर दिसेल, मग अशी दाखवली तरी पण इकडनं पिंडी दिसेल. एंट्री नाही ना आतमध्ये पिंडीच्या इकडे?
एंट्री नाही करू शकत.
नाही ना, एंट्री नाही आहे. तर आम्ही तुम्हाला जे बाकीचे आहेत ते तुम्हाला मी दाखवतो. आपण बाहेर जाऊ. मी मगाशी तिकडे थांबलो होतो, तिकडनं दाखवलं ना. तर हे आहे श्री विश्वनाथ.
आणि त्याच्यानंतर आहे श्री त्र्यंबकेश्वर. आणि हे बघ प्रॉपर यांचा शेप पण दाखवलाय, जसं आहे ना तसं दाखवलंय. आणि शेवटचं ते शेवट आहे, सेकंड लास्ट आहे श्री केदारनाथ. केदारनाथचा जो पिंड आहे तो अशी आणि सगळ्यात लास्ट. तू ए प्लीज वाचू टाकू, मला थोडंसं चुकेल म्हणून. तू काय रे श्री
घुष्मेश्वर.
घुष्मेश्वर. चला, हे असे 12 ज्योतिर्लिंगांचं पूर्ण बनवलं पण आहे, म्हणजे पिंडी कशी दाखवली. खूप भारी मंदिर आहे एकदम. चला अहो कॅमेरामॅन प्लीज या बाहेर. चला.
चंद्रमौळी फणींद्र माथा मुकुटी जळाई, कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुझ
उद्वीन शंभो मग कोण तारी. चला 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 चला, बुलावा आलाय, चला चला, निघा निघा, चला. येतो परत घ्यायला. हॅलो, चलो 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 सर.
झूम कर, झूम कर, झूम कर.
ओय चला, बाय बाय.
अजून आहेच.
चालत या, चालत.
आहे ऋषी सर.
आणि इकडे आलो आहोत आम्ही आमच्या मावशीच्या घरी.
मावशीच्या घरी आलो.
हे आमचं मावशीचं घर आहे. हा फुल बाग बनवली हो ना, काजूची झाडं, काजू झाडं,
काकांनी गावी राहून राहून जास्वंद.
एवढंच असतं पण ते असं प्रत्येकाला येत आहे बघ.
शोचं फुलं, शोचं.
काहीतरी नाव सांगितलं वाटायला
हे पासवर्ड पाहिजे तुला वायफायचा? पासवर्ड पाहिजे?
हा, एक मिनिट. कुठे गेला पाहिजे दादा आपला?
मी थोडं लाईट गेली परत.
अरे, लाईट गेली.
आमच्या घराची शान आहे ती, सगळ्यांना आवडतं आल्या आल्या. बाहेरूनच दिसतात ना लोकांना.
सही वाटत.
चाललात?
चल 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 चल, दिखा मेरे को, मला मला बघायचंय.
नाही नाही, ठीक आहे.
हा? 2 मिनिटं, 2 मिनिटं.
जावा तुम्ही, आम्ही आलो.
हे लागलं.
नाही नाही नाही. आणि हे आमच्या मावशीचं वरचं, मी पूर्ण रूम नाही दाखवला पण oh my God, full terrace आहे भाई, फुल गाव जेवण होऊन जाईल इकडे असं आहे. सही रे, काय व्ह्यू आहे. आणि ही आहे निर्गुणवाडी. वा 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 वा,
इथून बघ, इथून बघ.
भारी वाटतं रे व्ह्यू इकडे.
अगं हे बघ, इथून बघ ना.
हे बघ, दोघं भाऊ भाऊ डिसाईड करते कोण कुठे कोणाच्या गाडीत जाणार.
तू दोघं येणार, तू नाही ना तर दोघांना.
अरे यांचा फोटो व्हिडिओ काढायचा.
चला, झाला झाला आमचा, झाला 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 झाला, चला.
झालं झालं, चला चला.
तेवढाच करायचा होता, खूप जास्त मोठं.
मी चेडा तरी मला चेडे बोलतात ते लोक.
हा
हे बघ ना.
काय करा तू, तू पिसरा आहे सब में.
हा जो येतोय मला बोलतोय काय मेरा.
आणि ही आहे वीर. किती डीप आहे बघू, अच्छी कशी डीप आहे रे भाई. बाहेरून व्ह्यू दाखवतो, बाहेरून एकदम बाहेर. सगळे गेले सगळे. हा,
2 hours later.
नमस्कार सगळ्यांना, मी कृतिका the Maharashtrian couple चॅनलमध्ये स्वागत करते. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर आजचा स्पेशल मेनू आहे made by all family members of Moriye. आणि इकडे शेफ्स बसले सगळे मोरियेंचे.
शेफला कांदा शोधायला लावलाय, कांदा कट करायला.
दुसरं काय आहे ना.
इथे चिव आहे. हे वरती ना चेहरा जरा, रिया दाखव चेहरा तुझा. ए भाई तू पण दाखव तुझा चेहरा. आणि
आणि
चिकन कट करतो हे थोडं.
तूच आहे.
Sous chef, sorry sous chef, sorry sir. अरे मला नाही माहित ना हॉटेलवाली लाईन, तुला माहिती आहे. हे एवढं बारीक कट करायचं तुम्हाला अजून.
हे बरिस्तासाठी आहे आणि हे बिर्याणीचं
आणि हे कोशिंबीरसाठी.
नाही, हे ग्रेव्हीसाठी आहे,
मग
ग्रेव्हीसाठी आहे,
हे बिर्याणीसाठी आहे.
हे बिर्याणीसाठी.
जरा नीट कापा, नीट काम, पगार नाही मिळणार. अरे डोक्याला काय ठेवलंय नी?
डोळ्यातून पाणी नाही.
ओके त्याच्यासाठी का? अरे ओ हा,
हा
आय, आणि इथे तांदूळ पूर्ण रेसिपी तर तुम्हाला जशी समजेल, सुरुवात होईल तशीच कळेल.
जुगाड जुगाड. आणि ते तिथे काय होतं तर दाखव. हे काय?
इथे पाणी पूर्ण उकळल्यावरती हे स्पेशली आम्ही कसाल्यातून तांदूळ आणलेत बिर्याणीचे, जे धुवून ठेवलेत मी.
ओके.
तर याच्यामध्ये आता मीठ आणि तेल टाकायचं आहे पाणी उकळत आलं की, आणि खडा मसाला टाकायचा आहे आणि हे शिजवून घेणार आहे. आणि जर
मी फक्त इथपर्यंतच, कारण की मला काम करायचं ऑफिसमध्ये.
फुल दिसतोय चांगला.
तर मी जातो आता हँडओव्हर कोणाला करू? आपल्याकडे आहे कॅमेरामॅन भरपूर आहेत. कॅमेरामॅन फोकस करू, पण मला चार्जर नाही मिळत मला यार.
नको आता फोन.
हां हो, चार्जिंगच करायचं, चार्जर नाही मिळत आहे मला.
हा खाली सुद्धा पडलाय.
मीठ टाकलंय आणि एक झाकण, एक पळी तेल टाकलंय. आणि आता हे जे एवढे तांदूळ आहेत, किती घेतलेले मामी आपण तांदूळ?
2 किलो तांदूळ आहेत.
2 किलो तांदूळ.
2 किलो तांदूळ आहे.
2 किलो तांदूळ, 2 किलो चिकन घेतलेलं.
आपण किती मेंबर आहे टोटल?
आपण 12 मेंबर आहोत, पण त्याच्यामध्ये आमच्याकडे आज चिकन बिर्याणी, चिकन सुकं, भाकरी, fish cut, fish fry.
12. आणि आणि Fish पण आले तुम्ही?
हो.
अरे शपथ, काय मासे वगैरे आहे तुम्ही?
हे मला माहिती नव्हतं.
म्हणजे फिश म्हणजे नदीचे मासे आहेत.
तुम्ही मासे. हा अरे ओके, मी बोलत फिश फिश कुठनं आणला तुम्ही?
मला असं का वाटतं शिव्या खाणार, शिव्या खाणार.
नाही, तशी एक्झाम आहे.
अच्छा एक्झाम आपण काय खाणार?
ते आता शिजवणार आहे ना आपण, थोडीशी शिजणार आहे 80% भात, तोपर्यंत राहू दे.
मेजरमेंटसाठी काय आणलंय काय?
मेजरमेंट नाही, ते हे आणायला गेले, झारा, थर्मामीटर.
थर्मामीटर आणलाय ना?
कुठे गेले?
इकडे काय चालू आहे आणि ह्याचं काय चालू आहे हे बघा, हे बघा.
त्याचा रियाज चालू आहे, रियाज चालू आहे.
ह्याची परवा आहे एक्झाम. ह्याला काय पडलंय नाही,
जरा संपला व्हिडिओ.
ह्याची एक्झाम आहे.
पण ह्याची एक्झाम पण वाजवायचीच आहे.
मम्मी, टमाटा बघ, मला वाटतं बसतोय.
हे नारळ कशाला पाहिजे तुला?
चिकन तयार होणार आहे.
हा, अरे यार, ते सोलकढी तर लय भारी असते यार.
सोलकढी. काय भारी असतं, आम्ही महाराष्ट्र.
कांदा कापून झाला, ही मॅडम अजून टमाटेच कापते.
मिळाला मिळाला मिळाला.
कधी कापून होणार माहिती नाही, कधी कापून होणार का?
काढून ठेव.
लेअर लागेल ना यार, त्याच्यात टाकलं तर भात हे होणार.
लागेल ना, काढून ठेव, काढून ठेव.
हं? काय चिकन?
टोपात ते चिकन काढायला लागेल ना तुला, एक एक कर.
हा, दुसऱ्या टोपात काढावं लागेल.
हा.
गॅस परतच काळजी ठेवली परत हे कसं ते.
मग गॅस बंद करू काय?
हा, आता बंद कर थोडा वेळ.
मी सोन्याचं ऐकलं ना.
खारट झाली.
मला माहिती. त्याचा धारा काढ, त्यांना जरा पकड.
ते बाबू, तो भात उरला तर ठेवून द्या तसं.
थोडासा टाकणार आणि थोडासा लेअर बनवणार त्याच्यात थोडासा.
हा.
मला वाटतं जास्त होणार यार.
काय?
हे चिकन नाही, भात.
चिकन.
काय सगळं काम चालू. बिर्याणीचा टोप दाखव. आणि व्लॉग अर्धा इनकम्प्लीट सोडून दिला माझ्या बायकोनी. मी काम करत होतो तर काय. ओ हो हो भाई, एकदम स्मोकी स्मोकी. हा, अजून बाकी कुठे
तुला मच्छी करी करते.
मच्छी? हा,
अंडा बिर्याणी
इथे काय बनतंय मला पण नाही माहिती, काहीतरी बनतंय.
कुठे बघ, नाही आलंय, तुम्हाला टॅग नाही केले.
काय
ए केलं ना ते.
काय झालं?
ते अजून काय काय बनवणार तुम्ही? फक्त बिर्याणी दाखव, चिकन सुक्का.
चिकन सुका नाही दाखवलं का? इकडे मच्छीची तयारी चालू आहे. पप्पांचं फेवरेट जे नदीतले या मच्छीचं नाव माहिती आहे रिया?
अरे अजून तुम्ही मच्छी पण मळी आहे.
मळी आहे ह्याला बोलतात. तर ह्याचं चटणी रेडी आहे, म्हणजे फोडणीक देऊची आज.
नाही सार बन. अजून जेवणच बनताय तुम्ही.
आणि होय आम्ही केलंय चिकन सुका.
दाखव तू एवढी मच्छी म्हणजे एवढं एवढं काय आयटम बनवलं सगळं तुम्ही?
आणि
हा,
आणि सोलकढी पण आतमध्ये.
मी केलंय भाकऱ्या तांदळाच्या.
सोलकढी दाखव, दाखव दाखव दाखव, बघायचं आम्हाला. चला
चांगलं नाही का बा?
चला
खाला नाही का बा?
या या या.
हं. हं.
इकडे सोलकढी तयारी चालली आणि
थांब जरा, टाको सोलकढी चालू आहे, झालं नाही?
इकडे सोलकढीची तयारी चालू आहे. आणि इथे माझं काम आज भाकऱ्यांचं होतं, त्याच्यामुळे मी केलेत भाकऱ्या.
भरपूर केलं रे.
येस,
हा सुगंध मस्त आहे सर. काय एवढ्या सगळं काय मच्छी वच्छी सगळं केलं.
मजा करा, मजा, ऐश करा.
बघा बिर्याणी रेडी आहे.
Master chef
Master chef
Hi, thank you.
आणि खाल्ल्यावरती आपल्याला रिव्ह्यू करायचं.
आता खाल्ल्यावर सांगू टेस्ट कशी आहे. आणि चिकन सुका, भाकऱ्या, अबे अंडा बिर्याणी.
हे अंडा बिर्याणी,
तुम्ही काय गाव जेवण करायच्या मूडमध्ये होता का तुम्ही?
आणि अंडा बिर्याणी का त्याला जरा बोलवा. अंडा, आमच्याकडे एक मेंबर आहे जो चिकन नाही खात,
सोलकढी.
अरे अरे तो गेला कुठे?
अंडा
चिकन नाही का म्हणून अंडा बिर्याणी विसरलं मी.
खातो, त्याच्यासाठी स्पेशली आम्ही अंडा बिर्याणी सुद्धा बनवलेली आहे.
ओके ओके सर, काळजी घेता तुझी सगळे.
तिला उठवा, बंडी चिवला उठव.
चिमणी उठ ग.
माझं पडलंच नाही कोणाला, मी कांदा कापला त्याला.
The next morning.
आणि हा नेक्स्ट डे मी आणि मामी आणि गौरव दोन्ही गायींना घेऊन ना चरवायला गेलो होतो आणि तेवढ्यातच खूप जोराचा पाऊस पडायला लागला. पण जो पाऊस पडला ना एवढं भारी क्लायमेट झालं आणि मी पूर्णपणे भिजलो होतो. हे दोन गायी तुम्हाला मी लास्ट टाईम पण व्हिडिओमध्ये दाखवले होते. एक आई आणि तो दुसरा वासरू. हा ॲक्च्युली समोर जो वासरू आहे आणि जाम मस्ती करतो, त्याला सोडलं ना फ्री तर खूप उड्या मारतो. आणि मी मगाशी जसं सांगितलं पाऊस पडला तर क्लायमेट बघा काय भारी झालं आहे. आणि कोकणामध्ये पाऊस पडला ना तर स्वर्गच होतं. बॉडीगार्ड मेरा बॉडी गार्ड बॉडी गार्ड. चले.
आली पण ती ती वाली नाही पळवायची, त्याच्यापेक्षा बरं आहे दोघं.
आणि गुरं चरवायला आलो होतो, पाऊस जोराचा पडतो. माझा अवतार बघ कसा आलाय. आणि माझ्याबरोबर माय बॉडीगार्ड कुठे आहे भाई? हा बघा, हा थांबलाय माझ्या मागे. आणि ते तिकडे आहेत. ह्या ॲक्च्युली याच्यामध्ये ऑप्शन नाही बॅक कॅमेरा करायला, मी तर करून दाखवतो, थांबा जरा. दिसतंय तुम्हाला? हे बघा. एकदम भारी वाटतं यार. एकदम असं हा बिचारा भिजतोय यार, याला जेवण दिलं एकदम इमानदार, काय बोलतात ना बाई, कुत्र्याची जात इमानदार इमानदार असते खरंच. हे रतांब्याचं झाड आहे, इथे पण रतांब्याचं झाड आहे. कुठेतरी फणस बघितला होता मी आता, कुठेतरी बघितला होता यार. फुल जंगल जंगल आहे. आता हे कधी येतील काय माहिती यार. चले राजा चल, माझ्या राजासारखाच पॅटर्न आहे याचा. भारी एक्सपिरियन्स होता माझा मामाच्या गावी, हा माझ्या हमेशा लक्षात राहील. आणि ह्याच नोटवरती मी हा व्लॉग इथेच संपवतो. Take care, bye bye.